तर भावांनो, आता आलो मी कल्याण स्टेशनवर. अचानकमध्ये मला निघावं लागतंय गावाला. गावाला पण काय माहिती, भा गावावरून फोन आला की आहे सस्पेन्स आहे, तुम्हाला सस्पेन्स नाही ठेवतो, थोडं काहीतरी आहे, अं, सांगेल तुम्हाला आता. आता पहिले तुम्ही पवनने गावाला म्हणजे पाचोऱ्याला चाललोय, मग पाचोऱ्याला गेल्यावर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. उल्हासवरून डायरेक्ट मी कल्याणलाच ब्लॉग चालू केलाय त्याच्याबद्दल ओके. तर मग भेटू आपण आता थोड्या वेळात. तर फायनली गाईज, आता मी कसाऱ्याला पोहोचलोय. अजून अं, म्हणजे मला अजून पाचोऱ्याला जायचे तर खूप वेळ आहे आपल्याकडे. संध्याकाळी मला कमीत कमी पाच साडेपाच तर होणारच आहे. सस्पेन्स मी पाचोऱ्याला गेल्यावर सांगतो की म्हणजे काय विषय आहे, काय नाही. ठीक आहे, तर मग भेटू आपण आता, चला. तर मग भावांनो, आता मी फायनली इगतपुरीला तर पोहोचलोय. इगतपुरीवर आता तुम्ही कसाऱ्याचे नेचरचं बघितलं असेल. मी जर जमलं तर मी आम्ही आमचा जो ट्रिप, आमची जी ट्रिप आहे नेक्स्ट ट्रिप कळसुबाईला जाणारच आहे. तर जर अ, आता तर कसाऱ्याचे जे मेन मेन व्ह्यू आहे जे दाखवले, जास्त ट्रॅव्हलिंग तर दाखवत नाही, पण जे जे मेन मेन व्ह्यू आहेत ते तर दाखवले तुम्हाला, ते तर बघितलेच असतील. तर आता जस्ट आपण इगतपुरीला आलोय, तर मग भेटू आता आपण डायरेक्ट थोड्याशा वेळात. डायरेक्ट आपण पुढे जाऊ, बघू अजून पुढं जर नेचर जर व्ह्यू बघण्यासारखं असलं तर दाखवतो. तर ठीक आहे, मग भेटू आपण थोड्या वेळात. हे बघा, आपल्याला ट्रेनमध्ये कोण भेटले, स्वप्नील.
आम्ही आज घरी चाललोय.
हा.
मग आम्हाला मनीष दादा भेटलेले इथं.
सुमिता, याच्यात विचारून का? हा, माहितच नाही तुम्हाला. टीसी मिळव बघा कुठं कुठं उभं राहा. सुमित, तिकीट कोणीच काढलं नाही. जीवा जीवा जीवाला टीसी बाहेर, जीवा जीवाला माईला आले दादा हे.
सापडून गेलतो आम्ही.
तर आता सचिनने बघितलंय मी गावामध्ये आले, अजून त्यांना कोणालाच माहित नाही. घरी जाऊन त्यांचे रिएक्शन बघू आपण. चला.
टकली काम खाली. अरे आजी बाय बाय मार.
ए बघा, ए बघा, घ्यायला बी आले नाही काही नाही, मस्त आरामात घरी आहे. राम राम, काय म्हणता?
काय म्हणतोय?
ही बघा ही नवरी, नवरी अजून टाइम आहे. बरं आहे का मामी?
एकदम तुम्हाला
मग बर.
असं वाटा ना मला. ब्लॉक ब्लॉक. आणि तुम्ही आता का दोन तारीख
कदा आहे ती ती बाम का गावाचे जा- जाने माने ब्लॉगर.
नको नको, हा नको, मी बी काल सुरुवात का, हा मी बी चालू करत सामने.
हा मग हा मग हा दाखवा बरं आपलं आता काय काय झालंय, म्हणजे काय.
साधा साधा कॅमेरा आहे आपला, हे पहा.
हा झालंय, याचं बी चालू आलं.
फोटो निघणारे व्हिडिओ.
झाली मीटिंग चालू आली यांची.
बापरे, आता हे तो. मला घेणार.
हा हे का बघा, लास्ट टाइम पण तीच नवरी मेहंदी काढून देत होती, आता तिच्या बहिणीच्या साखर पडेल.
हम्म?
लास्ट टाइम पण असेच बसले होते,
हा ती हा बरोबर.
फक्त ही नवरी होती.
आता साखरपुडा येणार मग.
आता साखरपुडा आहे का? प्रतिभा आजीने तर काढे बिगी. देखा आमना आठ दोन सोल्युशन मस्त पाहुणाकडे लगेच. वा रे वा, मस्त वशिला लायल तुम्ही. हा दीक्षा, तुला तर जेवण करणं होतं, जेवण करणं होतं.
मला बंद करा नाही काही बोलू.
पाहुणा मस्त आहे. अरे अरे तू देखील लगेच झोपी जाय, तू ना हुई जायला ना. मेहंदी दा मेहंदी दाखड तुम्ही, मेहंदी दाखवा ना.
ती पाडावून जाते. राहू द्या ना, एका गुलाम नका ना. काय म्हणा पाडणार आहे, पाड ना म्हणा, काय बारी पाडते.
देख का अर्ध होत सोडीसन लगेच.
अरे अरे, पोरी एवढी बारी पाडत होती मग पाडी नाही तुम्ही कुशाला पाड.
हे बघा इकडे बी एक आदलक चालू आहे.
म्हणा पाड म्हणे म्हणे सोडते बनवून पाडते.
मस्त नवरीकडून काढून घेतो मी. उद्या साखरपुडा यायचा. हा अरे तू का हिचं साखरपुडा उद्या चालू आहे आमची मेहंदी काढणी. वा वा वा. दीक्षा इकडे बघा.
कसं येणार ते का?
बोला देखो.
हा हा
थांब थांब थांब.
पाहुणे इकडे बघा बरं.
हो.
हा मस्त झालं.
पाय ना भाऊ, कोणीच भेटत होता नाही, कोणीच भेटत होता नाही.
टायमिंग टायमिंग दाखव बरं, कितला वाजत टायमिंग दाखव बरं.
तू दाब ना, कस काय दाबू?
रात्रीचे किती वाजले? अकरा वाजत आले. हा अकरा अकरा वाजता असं चालू आहे मेहंदी काढणी इथं अजून.
हं? दादा बरं
अरे आई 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 मेहंदी रितुकान काढ दिली कथा आहे रितुका.
अरे संध्याकाळी.
मला म्हणे मी यायच्या पहिले सगळे काम करून घेतो म्हणे. शेवटी काम करायला बोलवलं ना.
या दादा. या.
<laughs> तू जरासं जोरमा बोलत जा फक्त.
वो वडली म्हणे.
माझी देवीमध्ये या दादा अकरा वाजता.
वो वडली.
बोलली ती बरं आहे.
झाले सगळे भांडे धुवून झाले मग
सगळे झाले आणि आता
वटासारखं वटासारखं गटा गटा रे.
आता डायरेक्ट आपापल्या कांदा बिंदा कापायला लागा. चला <laughs> बरं गाव
बडगावकर येत आहे.
किती पडत
गेल दादा सकाळी ना साडे सहा वाजे नाही
तुम्ही ते इथे नाही आमले काम करणं पडत भाऊ.
वा हा अहमदाबाद अहमदाबादहून डायरेक्ट डायरेक्ट अहमदाबादवरून येले.
डायरेक्ट अहमदाबादवरून.
निखिल दादा काय म्हणता?
बस भाऊ, बरं आहे. चांगलं कोणी बडगाव.
भूषण कितला वाजन बोलायला तर
अरे अरे मोटरसायकल येईल महिना.
टाइम आहे घे. इथं जेवायला सुरुवात झाली नाही यांनी काय आणलं काय माहिती अजून लगेच जेवायला बसताय म्हणे.
पाणी.
मटकी. <laughs>
अय मनीष,
हा बोला.
मन जोडीदार होणार रे.
हम्म.
अरे हा
जोडीदार का काय करते आपण? जन्म काय ते आणि
पाणी.
काय माहिती तोरी काय रे.
हा मनी बिरांगेले.
रमेश.
हा ते गेले. भूषण कांदा कापायला या म्हणलं माय.
सस काय नाही म्हणतं माय.
<laughs>
कोण तू?
कुठून?
खाली पाहता बाजू
मग दादू काय म्हणतो, बरं आहे का?
तू कुठे
रे काम ना काम काय कारण नाही मग तेच काढा साठी
स्टे हा स्टेज स्टेज काढा नाही ना. अं, एक काम करा, याला डायरेक्ट असा वळा ना.
हा, इथल्या गाद्या काढशी का?
काय करणार?
दुसरा कदा ठेवली का कोपरा?
आपले कितला पाहिले?
मस्त. आता ही गाडी अर्धी भरलेली. आता आता काय पाईप घ्यायचेत का? पाईप घ्यायचेत आता. हे हे काय करायला घ्यायचे?
चौदा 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 मोठा जोडा कितला कितला मोठा कितला मोठा चौदा नाही तर पडून बघितला का मोठा?
तुम्ही तीन तीन चार चार उचलायला पाहिजे, एक एक उचलताय. हा तो भूषण बघा असं. हा नाट करते काय? अं. टाक वरे.
नाही पडी जाई रे खाली मागला मागे गाडी चालली तर बरोबर मागला मागे जाणार.
मस्त सचिन दादा गाडी चालू रे.
गोपाल चल ना घ्या निघले निघले
मागे वेळ झाला, मागे.
आलास? ये मग ये मग. कोण आहे?
बघा पुढं बाबाला टॉक्शन देत. जमते का हो? नाही जमत. मग
चला दे किरण रे, चला दे किरण.
फोन द्या बरं. फोन नाही का? वो बबल्याची नाही नाही गाडी. मस्त भाऊ. मला ड्रायव्हिंग द्यायला सांगितली, मला मला चालू देत नाही. नाही म्हणे ही गाडी चांगली नाही म्हणे, तुम्ही दुसरी चालवा. का हो सचिन दादा?
इसके बंद पडणे म्हणजे एक चालू.
एकदम जमते पण. बापरे.
काय रे? ए.
ओ बन नको पाडजो रे. एक तर धक्का मारायला रे कोणीच नाही.
आहाहाहा. एकदम जमते एकदम. आता माहिती देवीच्या मंदिरात आलोय, साखरपुड्याचा कार्यक्रम मंदिरात आहे. काय म्हणतो सचिन दादा, आता मंडप कुठं लावायचा तुम्ही सांगा. असं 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 इकडं मस्त आता जेवण बनवायचं चालू आहे. अजून काय आहे जेवायला मग आज? नाश्ता तर भेटला नाही. हा, मंडपाला लागले का आम्हाला मग मयूर? हा मयूर काय म्हणतो मग? बा हा. बापरे, एकदम चालेल. निले, काय काम करा ना तू? हा स्वप्नील, काल भेटले होते ट्रेन मध्ये, तिकीट नव्हतं. काय म्हणता मग? हे काम करायला तुम्हाला आणलेलं आहे.
हाय दोस्तों, कैसे हो? Welcome.
हा,
लोडा.
काय लोटा लोटा म्हणजे मार सेल्फ नाही
शेण आहे पण उठत नेले.
मार बरं, मार बरं सेल्फ मार बरं.
थांब, आवाज जाऊ दे.
हं.
ना.
कर ना, मार तर सेल्फ तर मार. सेकंड मार मग, सेकंड मार म्हणतो मग.
नाही चालू होत ना रे. फक्त लोटणे जाईल ते आपले आपल्या जागी गाडी.